बोलतु तो। आज हम सभी के लिए बहुत हर्ष की बात है कि महाराष्ट्र के एक बड़े ही कद्दावर नेता जो कई बार महाराष्ट्र की विधानसभा में देश के लोकसभा में चुनकर आए अलग अलग विभागों के मंत्री के रूप में काम किया महाराष्ट्र में दो बार मुख्यमंत्री के रूप में काम किया ऐसे अशोक राव जी चौहान सर इन्होंने भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है और अभी अभी हमारे प्रदेश अध्यक्ष बावन कुड़े जी ने उनको पार्टी का प्राइमरी मेंबर उनको पार्टी की प्राइमरी मेंबरशिप देकर और उनका ससम्मान भारतीय जनता पार्टी में प्रवेश दिया है हमारे लिए बहुत हर्ष की बात है क्योंकि आज हम सभी लोग देखते हैं कि पूरे देश में मोदी जी ने जिस प्रकार का विकास का कार्य किया है और जिस प्रकार से भारत का चेहरा और चित्र बदला है इससे प्रभावित होकर कई पार्टियों के बड़े बड़े नेता जो है इनको भी ये लगता है कि देश की इस विकास की राह में हम भी मोदी जी के साथ अपना योगदान दे और इसी के चलते कई कद्दावर नेता भारतीय जनता पार्टी में आ रहे हैं और महाराष्ट्र में हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है अशोक राव चौहान जी जैसे एक कद्दावर नेता ने भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है और जब हमारी उनसे चर्चा हुई उस समय उन्होंने बहुत स्पष्ट रूप से कहा कि मैं बड़े से बड़े पद पर रहा हूं इसलिए मेरे लिए पद कोई मायने नहीं रखता मैं देश की मुख्य धारा में मोदी जी के साथ योगदान देना चाहता हूं और इसीलिए भारतीय जनता पार्टी में मैं प्रवेश कर रहा हूं तो हम सभी की ओर से हम उनका स्वागत करते हैं उन्होंने कांग्रेस पार्टी का भी इस्तीफा दिया है और विधायक पद पर चुनकर आए थे उस पद का भी उन्होंने इस्तीफा दिया है और उसके बाद फॉर्मली भारतीय जनता पार्टी को उन्होंने ज्वाइन किया है आज उनके साथ पूर्व विधायक अमर राजूरकर जी ज्वाइन हुए हैं और भविष्य में बहुत बड़े पैमाने पर उनके साथ देने वाले उनके प्रभाव से राजनीति करने वाले ऐसे कई कदावर नेता और कार्यकर्ता भी भारतीय जनता पार्टी में प्रवेश करेंगे मैं ऐसा मानता हूं कि उनके प्रवेश के कारण महाराष्ट्र में और विशेष रूप से मराठवाड़ा में भारतीय जनता पार्टी और हमारी जो महायुति है इसको निश्चित रूप से फायदा होगा मैं उनका फिर एक बार बहुत बहुत स्वागत करता हूं अभिनंदन करता हूं और उनसे निवेदन करता हूं कि वे आप सभी को संबोधित करें राज्य के उप मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस जी महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष मुंबई भाजपचे सवयीचा परिणाम आहे पन्ना पन्नास वर्षाची सवय पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये आधी होत आहे तेवढं एक थोडस एक्सक्यूज आहे कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा <laughs> परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी खासदार प्रताप पाटील आमचे पालक पालकमंत्री गिरीश महाजन लातूरचे आमचे खासदारजी या ठिकाणी उपस्थित असलेले अमर राजुलकरजी आणि सर्व विधान परिषदेला आमचे नेते आणि सर्व आमचे सहकारी उपस्थित पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो सर्वप्रथम मी देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बावनकुळेजी आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य इथे चाहते ज्यांनी मनापासून आम्हाला माझ्यावर प्रेम केलं म्हणजे आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली आहे विकासात्मक कामासंदर्भामध्ये ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन इतके वर्ष मी गेल्या अडतीस वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची ती स्फूर्ती घेऊन त्यांची प्रेरणा घेऊन या देशामध्ये राज्यामध्ये चांगलं काम करता आलं पाहिजे सकारात्मक भूमिका घेऊन पुढील वाटचाल आपल्या करता आली पाहिजे आणि राज्याच्या देशाच्या प्रगतीमध्ये आपला हात आपण निश्चित योगदान दिलं पाहिजे या प्रामाणिक भूमिकेतून आम्ही आज या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करत आहे मला देश्णा निश्चित सांगितलं पाहिजे की आजवर मी राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत का असताना एक सकारात्मक दृष्टिकोन डेव्हलपमेंटल अटिट्यूड घेऊनच मी नेहमी पुढे राहिलेलो आहे देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते आम्ही मी मुख्यमंत्री होतो तोही कालावधी मी त्यांनी अनुभवलेला आहे मी अनुभवलेला आहे आणि डेव्हलपमेंटल कामामध्ये नेहमी पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आम्ही दुसराही एक दुसरा साथ मी दिलेली आहे आणि मलाही सुद्धा मला, मला सांगितलं पाहिजे की विरोधी पक्षात असल्यामुळे सुद्धा कधी असं जाणवलं नाही ठीक आहे काही सरकारने तक्रारी होत्या मान्य करेल सरसकट सर्वांनाच काही समाधान असं म्हणणार नाही परंतु न्याय जिल्ह्याला मतदारसंघाला देण्यासंदर्भामध्ये दे। देवेंद्रजींनी निश्चित आमच्यासाठी पॉझिटिव्ह भूमिका नेहमी घेतलेली आहे असो त्यामुळे जिथे मी राहिलेलो आहे त्या ठिकाणी मी भाजपवर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की भाजपामध्ये आज प्रवेश घेत असताना तीच भूमिका घेऊन प्रामाणिकपणे भाजपमध्ये काम करेल पक्षालाही कसं ताकद मिळेल आगामी निवडणुकीमध्ये यश जास्तीत जास्त जागेवर महाराष्ट्रामध्ये देशात ते मिळेलच महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकच्या जागा या भारतीय जनता पक्षाला मिळू शकतील या बाबतीमध्ये निश्चित माझ्याकडून जो माझा अनुभव आहे जो प्रयत्न आहे तो निश्चित माझ्याकडून होणार आहे हे राजकारण हे एक, एक, एक सेवेचं से माध्यम माध। आहे आणि मला वाटतंय की मला कोणावरही व्यक्तिगत टीका कोणी विकाले स्पष्ट केलेलं आहे मला ठीक आहे पक्ष सोडल्यानंतर अनेक सहकारी त्याच्यामध्ये काही विरोधी बोलतात कोणी टिप्पणी करते काही लोकांनी समर्थन केले विविध ज्याला आपण म्हणू की मतभिन्नता असू शकते व्यक्तिगत स्वरूपाची कुठले दोषारोप मी कोणावर केलेले नाही करणार नाही मी ना आजपासूनच इथे पॉझिटिव्ह कामाला लागलेलो आहे मला भावनकुळेजींनी आताच पावती दिलेली आहे पक्ष प्रवेशाची आणि त्यांना मी पैसे देऊन सुद्धा म्हणजे उघड ठेवलेलं नाही जी काही फीज आहे ती त्यांना मी पक्षप्रवेशाची त्या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला माहिती की प्रधानमंत्र्यांनी सबका साथ सबका विकास हे वेध घेऊन या देशामध्ये अनेक महत्वपूर्ण पैलू विकासाच्या संदर्भातले देशाभरात आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर जे इम्प्रेस आम्ही झालेलो आहोत आम्ही म्हणजे मला सांगायला ना हरकत नाही आम्ही विरोधी पक्ष असताना सुद्धा कधीही व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप कधी केले मी तरी कोणावर केले नाही आणि जे चांगलं काम झालं आमच्या काळात जे चांगलं काम झालं त्याची प्रशंसा देवेंद्र भाऊंनी वेळोवेळी केली आम्ही सुद्धा त्यांच्या विद्यमान सरकारने जे चांगलं काम होत आहे त्याची प्रशंसा आम्ही सुद्धा केलेली आहे कधी वेळोवेळी आमच्यावर टीका होते की टीक तुम्ही फार माइल्ड आहात तुम्ही काही टीका विरोधी पक्षावर करत नाही किंवा सत्ताधारी पक्षावर करत नाही हे तो नाही आहे महाराष्ट्राची जी परंपरा आहे जी सभागृहामध्ये एकमेकांविषयी असलेली जी भूमिका असते विरोधी म्हणून ती बजा एक विरोधात असताना केलेलीच आहे परंतु सभागृहाच्या बाहेर मात्र व्यक्तिगत ते जाऊन पॉलिटिकल जाऊन महाराष्ट्रात पाहिलेला आहे महाराष्ट्राच्या या विधिमंडळामध्ये अनेक दिग्गज आम्ही पाहिलेले आहेत आणि त्या दिग्गजांचे संबंध सभागृहात जरी कटुता काही ठिकाणी आली असेल पण सभागृहाच्या बाहेर मात्र एकमेकांविषयी आदर बाळगूनच जी भूमिका घटवायची असतील पक्षची धोरणं असतील कामासंदर्भातली अपेक्षा असतील ती सर्वांनीच राबवली ती परंपरा महाराष्ट्रात कायम राहावी अशा प्रकारची निश्चित माहिती भूमिका निश्चित राहणार आहे एक नवीन सुरुवात भारतीय जनता पक्षाची जी काही धोरणं आहेत त्या पद्धतीने निश्चितच काम केलं जाईल पक्षाच्या भूमिकेतून जे आदेश पक्ष मला देईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील त्या पद्धतीने निश्चित आगामी काळामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे कुठली मागणी मी त्यांच्याकडे मी केलेली नाही जे मला त्या ठिकाणी सांगितलं जाईल त्याप्रमाणे निश्चित मी काम करेल माझ्या आधीच्या पक्षाचे माझ्या सहकार्याचे मी आभार मानतो या निमित्ताने इतके वर्ष आम्ही एकत्र राहिलो ठीक आहे हा माझा व्यक्तिगत निर्णय होता मला कोणी जा म्हणून सांगितलं नाही आणि मी शेवटपर्यंत लोक म्हणतात कालपर्यंत तुम्ही पक्षाकडे तिथे बसला होता आणि अचानक तुम्ही स्विच ओव्हर झाला शेवटच्या क्षणापर्यंत मी जिथं आहे त्याचं काम मी केलेलं आहे आणि आज जेव्हा गेलो तेव्हाच मी त्यानंतर माझी भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट केली आहे त्यामुळे मित्रो बस या निमित्ताने मला सांगायचं मी अधिक काही याच्यावर आज तरी भाष्य करणार नाही मी सगळ्या पक्षात नवीनच आहेत त्यामुळे सगळ्याच गोष्टीवर आज काही बोलण्यापेक्षा निश्चित योग्य वेळी मैं आज भारतीय जनता पार्टी में पर मैंने प्रवेश लिया आहे और <coughs> मैं आभार मानना चाहूंगा देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का फिर देश के गृह मंत्री अमित भाई शाह जी का राष्ट्रीय शेदार जी का और सभी नेता ये मेरे साथ में बैठे हुए मेरे नांदेड़ से आए हुए हमारे सहयोगी अमर राजुलकर जो एम रह चुके हैं वो भी आए हुए हैं उनका भी प्रवेश आज हुआ है मैं आभार मानूंगा भारतीय जनता पक्ष के नेतृत्व की उन्होंने मुझे आज ये मौका भारतीय जनता पार्टी में आने न्यौता दिया और काम करने की यहाँ पर मुझे यहाँ पर सिद्धि दी है एक मौका दिया है उसने मैं उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ सार्वजनिक जीवन में काम करते हुए एक पॉजिटिव एटीट्यूड लेके एक डेवलपमेंटल एटीट्यूड लेके आने वाले समय में काम करने की भूमिका मेरी है पहले भी रह चुकी है और आज भी मैं जो आया हूँ इस नए क्षेत्र में नई शुरुआत जब कर रहा हूँ तो मैं इसी डेवलपमेंट प्रधानमंत्री जी को जो सबका साथ सबका विकास ये भूमिका लेकर प्रधानमंत्री जो पूरे देश भर में जिन्होंने नेशनल इंटरनेशनल लेवल पे एक अलग अपनी छवि बनाकर एक अच्छा काम करके दिखाया है निश्चित तौर पर इम्प्रेस हूं निश्चित रूप से इम्प्रेस हूं मैं उसमें कोई अलग भूमिका नहीं है और तो अच्छा होता है तो अच्छा ही बोलना चाहिए जो खराब तो कभी शिकायत भी हमने की है मैं तो बदला बोलूँगा पर आज जब हम देख रहे हैं कि देश के सामने कई चुनौतियां हैं तो चुनौतियों के साथ साथ डेवलपमेंट भी जिस रफ्तार से इस देश में हो रहा है तो हम सबके लिए बहुत ही प्रशंसनीय है और आने वाले समय में हम सब साथ ही मिलकर देश में पक्की मजबूर भाजपा की सरकार लाने का हमारा प्रयास निश्चित तौर पर रहेगा बस तो इससे ज्यादा मैं आपका वक्त नहीं लूंगा मैं आप सबका आभारी हूँ एक नई शुरुआत है कुछ गलतियां छोटी मोटी होती है तो शुरू शुरू संभाल लीजिए मला मुद्दाम सांगितलं पाहिजे मी कोणालाही हा माझा व्यक्तिगत डिसिजन होता मी कोणालाही आमंत्रित किंवा निमंत्रित केलं नाही बाकीचा विषय देवेंद्रजी आणि ते पाहतील काय करायचं मी काही त्याच्यामध्ये सांगतो अरे शांतभाई असं तुम्ही तुमच्यापैकी कोण काय बोलताय आम्हाला काही लक्षात येत नाही आपल्याला जर प्रश्नोत्तर करायचे असतील तर तुम्ही शिस्त पाळली तरच होईल एका वेळी एक जण एकाने प्रश्न विचारला त्यांनी पुन्हा विचारायचं नाही रहे की राज्य सभे से आज कौन भरतील कोण भरणार नाही याचा निर्णय केंद्रीय भारतीय जनता पार्टी करते केंद्रीय भारतीय जनता पार्टी राज्यसभा सभेचा आमच्या उमेदवारांची घोषणा करेल ती केल्यावर तुम्हाला समझे अशोक राव लाटा महाराष्ट्र येती तो से आप उसको देखेंगे और खासकर महाविकास आघाडी लगातार कोशिश कर रही है बीजेपी को महाराष्ट्र के भीतर रोकें देखिए चुनाव जब करीब आता है तो स्वाभाविक है कि हम उनसे कोई कॉपरेशन भी तो नहीं कर सकते हैं ये राजनीतिक जंग है जंग में उतरने के बाद सब जायज है वो कोशिश करेंगे हम भी कोशिश करेंगे तो मुझे लगता नहीं इसमें कोई नई बात है कभी जंग शुरू है हम भी लड़ेंगे वो भी लड़ेंगे देखिए पहला दिन है गुगली इतनी मत डालिए आप मैं इतना ही कहना चाहूंगा ये काम जो है प्रदेश अध्यक्ष बावन कुड़े जी बहुत जोर से कर रहे हैं और देवेंद्र जी का भी उनको साथ है कभी उनको जरूरत पड़ी तो मैं उनको कुछ गाइड कर सकता जवाब मैं, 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 मैं इसका जवाब इतने देता हूँ कि अशोक राव का कि कि मदद कहाँ लेनी है हमको पक्का पता है हम उचित जगह उनकी मदद लेंगे आप चिंता मत करिए हंड्रेड परसेंट देखिए उनका केवल महाविकास आघाड़ी ने उनका एक प्रदीर्घ अनुभव रहा है तो उनके अनुभव का यानी पॉलिटिकल अनुभव का भी और एडमिनिस्ट्रेटिव अनुभव का भी फायदा लेंगी

सवाल ये है कि किसानों की समस्या है देश में उसको किस तरीके से हैंडल करना है राष्ट्रीय स्तर पर प्रधानमंत्री सक्षम है देश के कृषि मंत्री और अन्य मंत्रियों के साथ लेकर मैं समझता हूँ इसको हल करना चाहिए आपको याद होगा जो किसानों के तीन कानून बना अल्टी बैठे सरकार ने विड्रॉ किया पब्लिक ओपिनियन जानकर वो फैसला लिया गया तो मैं नहीं समझता हूँ प्रेस्टीज की बात हम चाहते हैं कि देश के सभी तमाम किसानों को न्याय मिलना चाहिए किसानों की आत्महत्या को रोक लगाने का कम करने का प्रयास होना चाहिए और उसमें जो हो रहा आंदोलन उसमें ध्यान निश्चित नहीं है ऐसी कोई बात नहीं हाँ उशिना आला प्रश्न पहले से आलासा आएगा भाई भी नहीं। नहीं। तो नहीं और आप एक तर प्रश्न पुढतो हो। जबाब तर असं हा, आहे हा प्रश्न हायकोर्टामध्ये आमच्या बाजूने निकाल लागलेला आहे मध्ये काही एजन्सी गेलेल्या आहेत ठीक आहे लीगल प्रोसेस जी आहे ती फॉलो हो होईल पण हा एक राजनैतिक ऍक्सिडेंट म्हणावा लागेल मला एवढं सांगायचं आहे आणि आय फेस इनफ ऑफ दॅट मला वाटतं की फार काही चिंतेचा विषय वाटत नाही ना ने ना ने <laughs> नाना पटोलेने प्रवेश दिलाच होता किती आम्ही राहिलेच ना आमच्याकडे ते आता त्यांची सवय आहे ते एका ठिकाणी टिकू शकत नाही कुठल्या एका पदावर टिकू शकत नाही आता त्यांना अध्यक्ष बनवलं होतं ते तिने निकेत सोडून दिले मग फार गांभीर्याने ते घेऊ नका ते जे सांगताय जरूरी नहीं ऐसा है कि आ, सोच विचार तो चल ही रहा था आ, और मैं देख रहा था अच्छा मूड है आज का तो लिख कर दिया उसने ऐसा कोई जरूरी नहीं कि कोई चीज को कोई विजन देना रहा है जी और फिर आपने बीजेपी में प्रवेश करने का फैसला लिया जी तो जाए। तो इतने से इतना सा बड़ा कर लेना जी इतना कितना कठिन आसान है देखिए मैं ये दो चीजों के लिए अलग जवाब देना चाहूंगा सबसे पहले तो ये फैसला आसान नहीं था बिल्कुल इट अ टोटल स्विच ओवर चेंज ओवर और ये करने के लिए काफी विचार विमर्श करना पड़ा कि मैं जरूर uh, कहूंगा इट इट नॉट डिसीजन फॉर आई इन द इंटरेस्ट ऑफ द स्टेट ऑफ महाराष्ट्र इन द इंटरेस्ट ऑफ माई ओन डिस्ट्रिक्ट इन द इंटरेस्ट ऑफ द नेशन मैं बोला कि कुछ तो चीजें अच्छी हो रही तो उसमें अपना योगदान होना, होना चाहिए पॉलिटिकल भरे जो भी चीजें हैं बट गेट इन टू द नेशन बिल्डिंग प्रोसेस इसमें समय लगा है इट इज नॉट अ वन डे स्नैप डिसीजन ये जहां तक तक कंप्लीट लेट मी कंप्लीट दूसरा इशू है सर पार्टी ने मुझे बहुत कुछ दिया मैं नहीं मना नहीं कर रहा पर ये भी सच है मैंने भी पार्टी के लिए बहुत योगदान दिया जिसके लिए महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी को निश्चित ताकत मिली ये भी कोई डिलाई नहीं कर सकता तो इक नॉट नॉट मतलब ये मैं पर्सनली ऑर्गनाइज हूँ पार्टी के लिए मेरे पार्टी की लीडरशिप के लिए मैं ऑर्गेइज हूँ बट अचानक अगर तुम मेरे बहुत कोई चीज की करते हो जो उचित नहीं है ठीक है मैंने फैसला किया इंडिविजुअली मैंने पार्टी को डैमेज करने की कोशिश नहीं डिसीजन बट मैंने भी पार्टी में मेरा योगदान क्या है तो नेशनल पार्टी जानती है

आमचा काही एक मी स्पष्टपणे सांगतो आम्ही कुठलंही टार्गेट देऊन चालत नाही आहे पण ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की हे नेते आपल्यासोबत येऊ शकतात आणि त्यांच्या येण्यामुळे पक्षालाही फायदा आहे राज्यालाही फायदा आहे अशा अनेक नेत्यांची आमची चर्चा चालू असते त्यांना जर असं वाटलं की नाही मुख्य धारेमध्ये आपण गेलं पाहिजे मोदीजींसोबत गेलं पाहिजे तर आमचा म्युच्युअल त्याच्यात तो विचार फायनल होतो आणि त्याच्यानंतर प्रवेश होतो तर हे खरंच आहे की अजून काही नेते आमच्यासोबत चर्चेमध्ये आहेत नाही असं काही यादी वगैरे हा विषय नाही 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 असा असा काही चौदा आमदार आणणार ते वगैरे हे आकड्यांमध्ये आम्हाला जायचं नाही मी एवढंच सांगतो की जमिनीशी जुडलेले जे नेते आमच्यासोबत येतील त्यांचं आम्ही स्वागत करू त्या संदर्भात आमचे प्रदेशाध्यक्ष

उनसे हमारी कोई बातचीत नहीं है अशोक चौहान जी दो बार महाराष्ट्र के मुख्यमंत्री रह चुके हैं इसलिए उनका रोल क्या होगा इस बारे में केंद्र सरकार, केंद्रीय बीजेपी के साथ चर्चा करके हम तय करेंगे क्योंकि अशोक जी का भारतीय जनता पार्टी में आना ये राज्य के लिए तो एक बहुत मजबूती की बात है ही पर उनका जो कद है वो एक नेशनल स्टेचर का कद है इसलिए केंद्रीय बीजेपी से बात होकर ही इसका फैसला किया जाए माझा त्यांच्यावर उलटा आरोप असा आहे की त्यांना त्यांचा पक्ष सांभाळता येत नाही त्यांना त्यांच्या पक्षात नेते सांभाळता येत नाही त्यांना त्यांच्या पक्षामध्ये मोठ बांधता येत नाही कारण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही आज हे सगळे मोठे नेते इतके वर्षाची त्यांची त्यांच्या पक्षातली कुंडई सोडून आमच्यासोबत का येत याचं कारण आहे की आज काँग्रेसमध्ये जे वातावरण आहे आज काँग्रेसमध्ये पार्टी कुठल्या दिशेने चालली आहे हेच कोणाला ना समजत नाही आणि भारतीय जनता पार्टीला विरोध करता करता देशाच्या विकासाला आपण कधी विरोध करायला लागलो त्यांना समजत नाही आहे आणि मग जे नेते आहेत सीझन नेते आहेत ते ज्यावेळेस दृष्टिक्षेप टाकतात टाक त्यावेळेस टाक त्यांच्या लक्षात येतं की बाबा आपण काय कर का करतोय आपलं नेतृत्व काय करत आहे तर त्यापेक्षा देशाच्या मुख्यधारेमध्ये आपण गेलो पाहिजे म्हणून लोक आमच्यासोबत येतात त्यामुळे त्यांनी पहिले आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांना घर का सांभाळता येत नाही ज्यांनी काँग्रेस मोठी केली ज्यांनी आपले सर्वस्व काँग्रेसला दिला असे नेते का आपल्याला सांभाळता येत नाही असं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे बाहेर सर्व मीडियाच्या बंधूंना विनंती आहे की बाहेर पक्षप्रवेश आहेत मोठ्या प्रमाणावर हो। लातूर मधले आहेत नाशिक मधले आहेत यवतमाळ मधले आहेत मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश बाहेर आहेत त्या पक्षप्रवेशानंतर आपण सर्वांनी आपण हजर राहावे अशी विनंती सर्व मीडियाच्या बंधूंना करतोय नवीन शुरूआत आहे हेठि सूप